राष्ट्रसंत सद्‌गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थान बेट कोपरगाव येथे भव्य गुरुपौर्णिमा उत्सवाचे आयोजन. राष्ट्रसंत सद्‌गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थान बेट कोपरगाव येथे भव्य गुरुपौर्णिमा उत्सव रविवार दिनांक 21/7/2024 रोजी संपन्न होणार आहे. प्रतिवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा सोहळा संत महंत आणि भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. सर्वांना ट्रस्टच्या वतीने आग्रहपूर्वक निमंत्रण देण्यात येत आहे. या प्रसंगी शनिवारी दिनांक 20/7/2024 रोजी परमपूज्य स्वामी रमेश गिरीजी महाराज व शिवभक्त भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांचे सायंकाळी 8 वाजता प्रवचन होईल. रविवारी 21 रोजी पहाटे 4 ते 5 वाजेपर्यंत समाधीची महापूजा होईल. नित्यनियम विधी सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत, सत्संग व प्रवचन सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत होतील. परमपूज्य बाबाजीच्या पादुकांची उत्सव व मूर्तीची षोडशोपचार महापूजा व साधुवृंदांची प्रवचने होतील. त्यानंतर दुपारी 12 वाजता महाप्रसाद होईल. परमपूज्य बाबाजींच्या पालखीची भव्य मिरवणूक सायंकाळी 7:30 वाजता होईल. तरी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन परमपूज्य मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांनी केले आहे.
शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज समाधीस्थान कोपरगाव बेट या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव महोत्सव या ठिकाणी करण्याचं नियोजन, आयोजन, प्रयोजन झालं आहे. त्या अनुषंगाने जरा पावसाचाही बराचसा काही या ठिकाणी मोठी समस्या आहे. तर त्या समस्या आता गुरुपौर्णिमेचा उत्सव कशा पद्धतीने, पार्किंग कशा पद्धतीने, प्रसादाचं कशा पद्धतीने, त्या नियोजनाकरता सर्व आमचे आज अध्यक्ष, विश्वस्त मंडळ या कामाची पाहणी करीत आहे. आणि ते करीत असताना या ठिकाणी आता पावसामुळे थोडा बराचसा काही अडचणी आलेल्या आहे. त्याकरता आता या पार्किंग करता ग्राउंडवर आता विश्वस्त मंडळांनी चक्कर मारलेलं आहे, पाहणी केलेली आहे. पण पावसामुळं आता पाऊस झाल्यामुळं काम बंद पडलेलं आहे. म्हणून आता ते थोडंसं दरवर्षी जे काही ग्राउंडमध्ये पंक्ती बसवण्याचा जो कार्यक्रम राहत असतो, तो यावर्षी थोडा पावसामुळे ती अडचण येणार आहे. त्या अनुषंगाने आत्ताच चर्चा झालेली आहे विश्वस्त मंडळाची, ट्रस्टी मंडळांची, की यावर्षी जे काही भक्तनिवास आहे, ते भक्तनिवासचे 1, 2, 3 हॉल आहे, त्यामध्ये पंक्ती बसवण्याचं नियोजन जवळजवळ होत आलेलं आहे. आणि प्रसाद वितरण भावी भक्तांच्या माध्यमातून आणि साखर, तांदूळ, तेल डबे येतात आहे. आत्ता संजीवनी सहकारी कारखान्याचे 21 पोते साखर आणि कोळपेवाडी सहकारी कारखान्याचे 21 पोते साखर हे त्यांनी देऊ केलेले आहे, आलेले आहे काही. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आणि असा भव्य दिव्य हा असा किती पोत्याचा, 51 पोत्याचा या ठिकाणी प्रसाद महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. त्या विश्वस्त मंडळांनी एक निर्णय घेतलेला आहे की बुंदीचे आता ह्या पावसामुळे पंक्ती बसवण्याला अडचणी येते, तर बुंदीचे पाकिट बनवायचं नियोजन झालं आहे. आणि असा मसाला भात आणि बुंदीचे पाकिट आणि त्या पंक्तीमध्ये त्या 2-3 जे हॉल आहे त्यामध्येच पंक्ती बसवून तिथं वितरण करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि गुरुपौर्णिमा हा आपल्या देशभराच्या दृष्टीने आणि आपल्या संस्कृतीच्या दृष्टीने गुरुपौर्णिमा हा उत्सव अतिशय महत्त्वाचा असतो. भाविक भक्तांच्या दृष्टीने ही एक पर्वणी आहे आणि याच दिवशी गुरु शिष्याकडून आणि दक्षिणा स्वीकारतात. असा वर्षभरातून हा एक महत्त्वाची ही असा हा उत्सव आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य आणि असे सगळ्या देवदेवतांचे 84 सिद्धांचे गुरु भगवान शिव आहे. आणि आपली गुरु परंपरा तशी भगवान दत्तात्रयापासून आलेली आहे. ब्रह्म, विष्णू, महेश आणि हे तीन देव एकत्र येऊन आणि अशा त्या तीन देवतेच्या ते गुरुपद प्राप्त झाल्या, त्या तिन्हीपासून गुरुपद ती गुरु परंपरा तिथून सुरू झालेली आहे. व्यासापासूनही गुरु परंपरा सुरू झालेली आहे. अशी ही व्यास, त्याला व्यास पौर्णिमा म्हणतात, गुरुपौर्णिमा म्हणतात. आणि यामध्ये आणि भाविक भक्तांना ही एक संधी किंवा महापर्वणी, जशा काही पर्वण्या असतात अशा भाविक भक्तांच्या दृष्टीने ही महत्त्वाची पर्वणी, गुरुचं दर्शन, गुरूंचा आशीर्वाद आणि आता दत्तगुरूचा आशीर्वाद, व्यास रूपाने आलेले सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज किंवा दत्त रूपानेच आलेले सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आणि असे दत्त अवतार, दत्तांश, व्यासांश असे अनेक अनेक साधू संत आहे आणि त्या साधू संतांची पूजा करण्याची परंपरा आणि आपल्या देशभरामध्ये असते. म्हणून या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना सद्गुरू जनार्दन स्वामी कोणाला नवीन नाही, सर्व महाराष्ट्राच्या बाहेर अनेक राज्यामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या नावाची ही आणि जयघोष आणि त्यांना सर्व अनेक आखाडे अनेक भाविक भक्त ओळखतात. म्हणून सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आश्रमाच्या वतीने सर्वांना आमंत्रण निमंत्रण, आपण सद्गुरुदेवांच्या पवित्र चरणांच्या पादुकाच्या दर्शनाला यावं व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आमंत्रण निमंत्रण. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
राष्ट्रसंत सद्‌गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या या समाधीस्थानी अनादिकालापासून गुरु परंपरेची, व्यासपूजेची जी परंपरा आहे, ती परंपरा याही ठिकाणी जपली जाते. या ठिकाणी उद्या एकादशी आहे, परवा प्रदोष आहे आणि 21 तारखेला या ठिकाणी व्यासपूजा म्हणजे गुरुपूजा याचं आयोजन केलेलं आहे. विश्वस्त मंडळाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या मूर्तीची पूजा होते, पाद्यपूजा होते. सर्व साधू संतांच्या, महंतांच्या उपस्थितीत परमपूज्य आदरणीय वंदनीय रमेश गिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली पूजा पार पडते. तदनंतर विधी होते आणि सकाळी 10 वाजता संत निवास या ठिकाणी, भक्त निवास या ठिकाणी पाद्यपूजेचा कार्यक्रम होतो. साधारणतः एक तासभर पाद्यपूजेचा कार्यक्रम होतो. तदनंतर आदरणीय वंदनीय परमपूज्य रमेश गिरीजी महाराज हे आलेल्या भाविक भक्तांना मार्गदर्शन करतील. त्यानंतर शिवभक्त परायण भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांचंही राष्ट्रसंत सद्‌गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या चरित्रावर ते बोलतील आणि तदनंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. विश्वस्त मंडळाने साधारणतः 21 पोते
50 क्विंटल बुंदी आणि 50 क्विंटल मसाला भात.
50 क्विंटल बुंदी आणि 50 क्विंटल मसाला भात याचं आयोजन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आज सर्व विश्वस्त मंडळ त्या कार्यक्रमाच्या दृष्टीने नियोजन करताय आणि सर्व भाविक भक्तांना महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही राष्ट्रसंत सद्‌गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांचा शिष्य परिवार आहे. सर्वांना मी संस्थेच्या वतीनं आव्हान करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्वांनी सहभाग नोंदवावा आणि सत्पुरुषाचा आशीर्वाद घ्यावा, तन मन धनाने सहकार्य करावं, एवढीच मी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय जनार्दन, जय जनार्दन.
राष्ट्रसंत सद्‌गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या समाधीस्थानावरती 21 तारखेला गुरुपौर्णिमेचा मोठा उत्सव साजरा होत आहे. तर नगर मनमाड ह्या रस्त्यावरती सुरुवातीला श्री साईबाबांचा गुरुपौर्णिमेचा उत्सव असतो साई समाधीवरती. त्यानंतर जंगली महाराज आश्रमाचा रोडवरती जंगली महाराज आश्रमाचं पण स्थान आहे, तिथंही गुरुपौर्णिमेचा उत्सव असतो. तो पुढं आपल्या जनार्दन स्वामी समाधी मंदिरावरती गुरुपौर्णिमेचा उत्सव असतो. आणि शिवाय गुरुपौर्णिमा यावर्षी रविवारी आल्यामुळे यावर्षी गर्दीचा उच्चांक होईल असं आमच्या निदर्शनात आलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आम्हा विश्वस्त व यांना ट्रस्टला मदत सहकार्य करून जे रस्त्यावरती जास्त गर्दी होणार नाही व जे आपले पावसामुळे जे पार्किंगचा जो प्रॉब्लेम आला आहे, तर रस्त्यावरती गाड्या न लावता जे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे तिथे पार्किंगच्या व्यवस्थेला व्यवस्थित पार्किंग करून आम्हाला सहकार्य करावं. रोडला गर्दी जास्त करू नये, जेणेकरून काही अडचणी येणार नाही आणि आम्हाला सहकार्य करावं एवढी.